सत्याग्रह, सत्याग्रह, सत्याग्रह. एकोणीसशे तीस साली हा सत्याग्रह झालेला आहे. महात्मा गांधीजींनी गुजरात, गोवा, मालवण, शिरोडा अशा बऱ्याच ठिकाणी सत्याग्रह केला होता. सत्याग्रह का केला होता? तर ह्या सहकार चळवळीतनं सगळी लोकं एकत्रित यावी. मीठ हे असं आहे की प्रत्येकाच्या घरात असतं आणि त्या अनुषंगाने सगळे लोक एकत्रित यावे आणि ह्या सत्याग्रहात भाग घेऊन सहकार चळवळीची जाणीव होऊन सहकारमध्ये भाग घेतला जावा आणि सहकारमध्ये भाग घेतल्यानंतर इंग्रजांविरोधात लढण्यात यावं, ह्यासाठी हा सत्याग्रह घेतला होता. एवढंच नाही तर इंग्रजांनी अचानक लावलेला हा कर आणि एवढा कर वाढवल्याने हा सर्वसाधारण माणसाला परवडणार नव्हता. त्यावेळी शिरोडा इथे याच ठिकाणी ही मिठागृह तुम्हाला दिसत आहेत, त्या मिठागृहाच्या ठिकाणी सत्याग्रह झाला होता आणि सत्याग्रह होऊनही आज पंच्याण्णव वर्ष झालेली आहेत. पंच्याण्णव वर्ष होऊनही महात्म्याने एवढा मोठा सत्याग्रह केला आणि ही सहकार चळवळ चालवली आणि इथल्या प्रशासनाने इथे स्मारक होईल असं सांगितलं होतं. एकोणीसशे ब्याण्णव साली शरद पवार यांनी आश्वासन दिलं होतं. अनेक मोठमोठ्या नेत्यांनी इथे आश्वासन देऊन गेले की स्मारक इथे होईल आणि ते स्मारक आम्ही घडवू. पण आजपर्यंत फक्त शंभर वर्ष पूर्ण व्हायला पाच वर्ष बाकी राहिलेली आणि आणि येत्या एक दोन ऑक्टोंबरला ह्याला मला वाटतं पंच्याण्णव वर्ष पूर्ण होतील आणि ही पूर्ण झालेली वर्ष आज पंच्याण्णव वर्षानंतरही हुतात्म्यांचं आम महात्मा गांधीजींनीचं इथे स्मारक होत नाही. म्हणून ही जी काही गोष्ट आहे ही कुठंतरी मनाला लागलेली आहे इथल्या नागरिकांच्या मनात. एकशे वीस किलोमीटरचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आपल्याला समुद्रसपाटी मिळालेली आहे आणि त्या समुद्रसपाटी मिळाल्या कारणामुळे इथे सत्याग्रह करण्यात आला, कारण इथे जास्तीत जास्त मिठाग्रह होती. देशसेवेसाठी हा केलेला सत्याग्रह आहे. बघूया आपण इथली जी नागरिक आहेत ते काय म्हणतायत ते. आपल्याकडे आता इथे मारुती राऊत इथले स्थानिक जे आहे त्यांना ह्याबद्दल सत्याग्रहाबद्दल माहिती आहे आणि इथे स्मारकाची जी आश्वासनं दिली आहेत ती माहिती आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं कोकण विजनमध्ये स्वागत आहे. सत्याग्रह झाला एकोणीसशे तीस साली आणि सत्याग्रह झाल्यानंतर जी आश्वासनं मिळालेली आहेत त्या आश्वासनाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
इथं शरद पवार आले होते मुख्यमंत्री असताना, त्यांनी आम्हाला इथं आश्वासन दिलं होतं की आपण मुख्यमंत्री पदावरून केंद्र सरकारवर दबाव आणून इथं सत्याग्रहाचा हे स्मारक होण्याबद्दल आम्ही विचार करू म्हणून.
ओके, हां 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 म्हणजे त्यांनी आश्वासन ऑलरेडी दिलेलं होतं की ते स्मारक होईल, पण सरकारने पुन्हा त्याची जाग घेतली नसेल असं तुम्हाला वाटतंय, बरोबर?
बरं, दिलं होतं. हो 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 बरोबर.
आपल्यासोबत संदीपजी गावडे आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते इथे इथले आहेत. त्यांना इथे स्मारक का हवं, सरकारने ज्यावेळी आश्वासन दिलं त्याचे फायदे काय असतील हे सांगण्यासाठी ते आता आमच्यासोबत बोलणार आहेत. संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, इथे जे स्मारक आता होणार आहे किंवा तुम्ही मागणी करताय त्याची, मग ह्याचे फायदे काय आहेत?
महत्त्वाचं म्हणजे कसं, ऐतिहासिकदृष्ट्या जर बघितलं तर जे काही आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी ह्या सत्याग्रहासाठी किंवा ज्या स्वातंत्र्य चळवळीसाठी जे काही योगदान दिलं आहे, ज्याच्यामध्ये सहाशे लोकं ते साडेसहाशे लोकं सहभागी झाले होते, साडेतीनशे लोकांना अटक झाली. अजून महत्त्वाचं म्हणजे काही लोकांच्यावरती लाठी हल्ला झाला. तर हा जो इतिहास आहे हा इतिहास कुठेतरी पुसला जाऊ नये. ह्या इतिहासाची जाणीव आज फक्त आम्हाला ऐकून माहिती आहे, तर कुठेतरी ती स्मारक रूपाने इथे साकारली जावी, हा एक त्याच्यामधला महत्त्वाचा उद्देश, आणि ती पुढच्या पिढीला कळावी. म्हणजे थोडक्यात सांगायचा भाग म्हणजे की जे योगदान आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी दिलेलं आहे स्वातंत्र्य चळवळीसाठी, ते कुठेतरी पुसलं जाऊ नये, ते कुठेतरी नष्ट केलं जाऊ नये, हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश ऐतिहासिकदृष्ट्या. दुसरा भाग म्हणजे हा जो भाग आहे तर हा पर्यटनदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. पर्यटनदृष्ट्या जर बघितलं तर हा भूभाग आहे तो खूप शांत आहे, वारा चांगला आहे, इथली हवा खेळती आहे, शुद्ध आहे आणि इथला सात्विकपणा आहे. थोडक्यात पर्यटनदृष्ट्या हा भाग खूप महत्त्वाचा आहे. मग ह्या दृष्टीने जर बघितलं तर पर्यटनदृष्ट्या पण हा भाग ह्या माध्यमातून थोडीशी डेव्हलपमेंट ह्या ठिकाणी होऊ शकते, हा एक आमचा महत्त्वाचा उद्देश आहे त्याच्यामध्ये. आणि तिसरा उद्देश असा आहे की ह्या भागातला जो भूभाग जर बघितला, इथे रस्ता नाही, इथे व्यवस्थित सुविधा नाही, इथे येताना जी काही अडचण होते ती आपण बघतोय. कोणी जर समजा पर्यटक आले तर त्यांना इथे यायला मार्ग नाही, महत्त्वाचा भाग. दुसरा महत्त्वाचा भाग असा की जर कोणीतरी विचारलं गांधी स्मारक कुठे आहे, तर आम्हाला दाखवतानाही तरुण लोकांना लाज वाटते, लाज वाटते आम्हाला दाखवायला की इथे गांधी स्मारक आहे म्हणून. लोकांना काय दाखवायचं आम्ही इथे आल्यानंतर, गांधी स्मारक म्हणून काय दाखवायचं हा प्रश्न पडतो आम्हाला. कारण या ठिकाणी कुठली फलक व्यवस्था नाही, कुठली माहिती पुस पुत्रक नाही, कुठलं काही इथे खूण नाही कुठली इतिहासाची. म्हणजे इतकी दुरावस्था, इथली इतकी वाईट अवस्था ह्या भागातली आहे. तर ह्या दृष्टीने आम्ही मागणी करतोय आज की परत परत मागणी करावी लागते आम्हाला, हे आमचं दुर्दैव आहे. आणि मी तुम्हाला एवढं स्पष्ट म्हणतो या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या लोकांकडे म्हणजे प्रशासनाकडे म्हणा, राज्यकर्त्यांकडे म्हणा किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे म्हणा किंवा आणि कोणाकडे म्हणा, परत परत मागणी करावी लागते. हे ह्या स्वातंत्र्य चळवळीचा एकंदरीत आमच्या सगळ्या ह्या ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांचा अपमान आहे. तर हा अपमान आम्ही खपवून घेणार नाही, आम्ही हा अपमान ऐकून घेणार नाही. याच्यापुढे आम्ही या ठिकाणी स्मारक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा आमचा लढा असाच चालू राहील. आम्ही दोन तारीखला या ठिकाणी उपोषणाला बसतो आहे. याच्यापुढे जाऊन प्रत्येक सव्वीस जानेवारी म्हणा, गांधी जयंती म्हणा, पंधरा ऑगस्ट म्हणा किंवा महाराष्ट्र दिन म्हणा, ज्या ज्यावेळी आपल्याला या ठिकाणी आवाज उठवता येईल त्या त्यावेळी आम्ही आवाज उठवू आणि परत परत हा विषय आम्ही जागृत ठेवू. जोपर्यंत इथे स्मारक होत नाही तोपर्यंत हा लढा आमचा सगळ्यांचा चालू राहील.
गेली कित्येक वर्ष तुम्हाला इथे आश्वासन दे देण्यात येत आहे आता?
नाही, गे आमच्या बघण्याप्रमाणे मी आम्ही मराठी शाळेमध्ये होतो त्यावेळी, ज्यावेळी ते शरद पवार इथे आले होते त्यावेळी मी मराठी शाळेमध्ये होतो. म्हणजे जेमतेम एक दहा ते बारा वर्षाचा वगैरे असेल, म्हणजे त्यावेळेपासून आम्ही ऐकतोय की ते स्मारक होतं आहे, स्मारक होतं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेब इथे येऊन गेले. त्यांनी सांगितलं की लवकर जिथे स्मारक होईल, झालं नाही. त्याच्यानंतर आमचे इथले स्थानिक नेते नारायण राणे साहेब आले. नारायण राणे साहेबांनी सांगितलं की आपण एवढ्या छोट्याशा जागेत कशाला मोठं स्मारक इथे भव्यदिव्य स्मारक बांधू. जसं म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की जसं आज गुजरातला सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक बांधलं गेलं आहे, तर तशा धर्तीवर काहीतरी होईल. आम्ही म्हणतो तशा धर्तीवर नको, एक त्याच्या एक दहा टक्के जरी स्मारक झालं तरी आम्हाला खूप पुरेसं आहे. का त्यानिमित्ताने इथे पर्यटन साकारलं जाईल, त्यानिमित्ताने इथला इतिहास जागृत राहील, त्यानिमित्ताने इथला जो काय भूभाग आहे त्याची थोडीशी डेव्हलपमेंट होईल, इथल्या लोकांना रोजगार मिळेल. हा सगळा भाग घेऊन आम्ही जातो आहे. म्हणजे एकच विषय नाही आमचा या संदर्भाने. तर सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर ह्या स्मारकाची अत्यंत गरज आहे, असा महत्त्वाचा भाग आहे.
आता आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य प्रथमेश परब आहेत, आपण त्यांना विचारूया. तुम्ही एक आता जिम्मेदार नागरिक आहात, तुम्ही सदस्य आहात तुमच्या ग्रामपंचायतीचे, आणि ग्रामपंचायतीचे सदस्य असताना तुम्हाला काय वाटतं की हा वेंगुर्ल्याचा विकास होण्यासाठी हे स्मारक हवं आहे का किंवा महत्त्वाचं आहे का?
स्मारक होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शिरोड्याकडे आजपर्यंत प्रत्येकाचं दुर्लक्ष झालेलं आहे. कारण आजपर्यंत इथून रेडी म्हणा, गणपती, वेतोबा म्हणा, जवळजवळ पर्यटन स्थळं, मंदिरं एवढी आहेत, लांब लांबून लोकं येतात. बीच लाईन आहे आपल्याकडे, आता ताजसारखा प्रकल्प होतो आहे, सगळं होतं आहे, पण इथं एक गोवा राज्य जवळ असल्यामुळे पूर्णपणे ही किनारपट्टी आपल्याला निसर्गाने दिलेली आहे. पण राजकीय नेत्यांचं असो, कोणाचाही असो किंवा सरकारी कर्मचारी असो, ते पूर्णपणे शिरोडा या गावाकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहेत. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि शिरोड्याकडे हे आता एवढं गांधी स्मारक इथं तेव्हा आमचे पूर्वज इथं येऊन हे केलेलं आहे, स्मा सत्याग्रह केलेला आहे, चळवळ एक उभी केली होती, ती कुठेतरी थांबली, ती न थांबता परत चालू झाली पाहिजे अशी एक आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त संख्येने दोन तारीखला उपोषण ठेवलेलं आहे, ते निवेदन वगैरे दिलेलं आहे. ते आता दोन तारीखला आम्ही उपोषणाला बसणार. त्यामुळे सरकारला ही एकच विनंती आहे आणि अधिकाऱ्यांना की इथे लवकरात लवकर जे कमेंट केली होती त्यांनी, जे स्मारक उभारणार, ती लवकरात लवकर एक दगड तरी इकडे येऊन लागू दे, एक चेहरा लागू दे, म्हणजे आमचा एक मनाला समाधान असं भेटेल. एवढीच एक तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर ते पूर्ण करावी.
आपल्यासोबत एक महिला आहे, दीपाशी राऊत, त्यांचं घर इथे जवळ आहे. त्या काय म्हणतायत ते बघू. तुम्हाला काय वाटतं इथे स्मारक व्हावं?
हो, कारण पब्लिक लोक येतात, मलाच विचारतात, ताईनू गांधी स्मारक कुठे आहे?
कारण काय?
मग हे दाखवते झाड. मग मलाच लाज वाटते, गांधी स्मारकच नाही आहे ते कुठून दाखवू? ते विचारतात तुमचं सत्याग्रह झालं आहे का? मी हो झालं आहे. मग मिस्टरांना मी बोलवते, हो झाले, हो झाले. ना ऐकण्यात माहिती आहे सत्याग्रह झाले. सा जेव्हा आम्ही लहान होतो शाळेत त्यावेळी पण ऐकलं आम्ही इतिहास पुस्तकामध्ये सत्याग्रह झाले हे माहिती होतं. पण जोपर्यंत आज पंचवीस वर्ष झाली मी पण हे ऐकते गांधी स्मारक जाण्याचा जाऊ आहे म्हणून, पण जाणार नाही अजून. आणि यांचं सगळे लोकांचं दुर्लक्ष केले, शरद पवार येऊन गेले, पण माझ्या बघण्यात तर राणे राणे साहेब राणे यांच्यानी डेव्हलपमेंट करते म्हणून मला पण आश्वासन दिले. मी पण इथे उभी होती, सगळे लोक आले होते, हे पण मी पण सांगू शकते. राणे साहेबांनी, निलेश राणे निलेश राणेंनी पण सांगितलेले मी हे करून देऊ तुम्हाला देऊ शकते म्हणून, हे पण मला माहिती आहे माझ्या बघण्यात तर.
स्थानिक आपल्यासोबत आहेत दुसरे सुनील गावडे, त्यांना विचारूया. इथे जिल्हाधिकारी कधी आला होता का किंवा त्यांनी कुठचं आश्वासन दिलं होतं का त्यांनी, किंवा तिने इथे या पवित्र भूमीवर येऊन काही आश्वासनं किंवा तुमच्याबद्दल काही बोलणं झालं होतं का?
म मला वाटतं की नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी की वृक्षारोपण करावं म्हणून त्या धर्तीवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ते वृक्षारोपण पण केलं गेलं सकाळी. मा माननीय श्रीयुत मंजू लक्ष्मी असं त्यांचं जिल्हाधिकाऱ्यांचं नाव आहे, त्यांनी इथे वृक्षारोपण केलं. सकाळी वृक्षारोपण केलं आणि संध्याकाळी झाडच काढून घेऊन गेलेत. ती कुणी नेली ती आम्हाला माहिती नाही. आणि त्याच्या त्यावेळी हा बोर्ड लावला आहे, त्याच्यावरती एक गांधीजींचा फोटो दिसतोय बघा, हा त्यांचा बोर्ड आहे, तिथे लिहिलं आहे मिठागर सत्याग्रहाची जागा म्हणून. पण तिथं आता प्रत्यक्षात एक पण बोर्ड नाही की कुठच्या स्थानिकाला किंवा पर्यटकांना याची माहिती होण्यासाठी चांगला बोर्ड होणे गरजेचं होतं त्यावेळीच. पण तो फक्त साधा बोर्ड आणून लावला गेला आणि त्याची आता ही अवस्था बघा काय झाली ती, ती ह्या बोर्डावरून तुम्हाला दिसते.
मिठाचा सत्याग्रह इथे झाला, पण आज तुम्ही बघताय ह्या जाग्याची काय परिस्थिती आहे. ही बघताय तुम्ही झाडं झुडपं केवढी वाढलेली आहेत इथे, कशा पद्धतीने ही जागा आहे, आज कशासाठी वापरतायत लोक हेही कळत नाही. खरं तर तुम्हाला आणखी एक मजेशीर गोष्ट दाखवतो, इथे प्रशासनाने काय काय केलेलं आहे. इथे तुम्ही बघा, हा बोर्ड दिसतोय तुम्हाला, इथे लिहिलेलं आहे मिठाचा सत्याग्रह आणि इथे गांधीजींचा फोटो दिसतोय. इथे बघा वर गांधीजींचा फोटो दिसतोय आणि आज ह्या ह्या ज्या लावलेला आहे शासनाने लावलेला आहे आणि त्या शासनाने लावलेल्या ह्याच्यात काय परिस्थिती आहे आपण बघू शकतो. म्हणजे कशा पद्धतीचं इथे वातावरण आज आहे. इथे आज आम्ही ते वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण इथे ही जी परिस्थिती आहे ही खूप वाईट वाटते आणि बिकट वाटते, कारण आम्ही एक भारतीय नागरिक आहोत आणि महात्मा गांधीजी आपण म्हणतो त्यावेळी कुठंतरी आमच्याही मनात मोठा त्यांच्याबद्दल आदर भाव निर्माण होतो. शाळेमध्ये इतिहासामध्ये आपण शिकवतो की महात्मा गांधीजी कोण होते, कशा पद्धतीचं होतं आणि त्यांनी केलेलं कार्य आणि आपल्या खास करून कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये हे कार्य केलं आहे आणि ते कार्य करत असताना जर अशी परिस्थिती असेल तर कुठंतरी मनाला वाईट वाटतंय, प्रत्येक व्यक्तीच्या मनाला वाईट वाटेल असं दिसतंय. म्हणून खास करून मला माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांना सांगावं असं वाटतंय की आता तुम्ही लक्ष टाकावा, कारण तुम्ही लाडके पालकमंत्री आहात सगळ्यांचे, कारण तुम्ही बरीचशी कामं केलेली आहेत, बरीचशी कामं लोकांची मार्गी लावलेली आहे. एक तरी स्मारक इथे तुमच्या माध्यमातून व्हावं अशी या सगळ्या जनतेची इच्छा आहे. माझी एकट्याचीच नाही पण पूर्ण जनतेची इच्छा आहे, कारण तुमच्या माध्यमातून कुठेतरी ह्या स्मारकाला दगड लागावा आणि ते स्मारक उभं राहावं हीच इच्छा इथले सगळे नागरिक व्यक्त करतायत.
मी विशाल मनोहर गावडे, इक इकडचाच गांधीनगरमधले स्थायिक. आज उपोषण आपण दोन तारीखला करतो आहे गांधी गांधीजींचं स्मारक व्हावासाठी. गांधीजींचं स्मारक झालं तरी ह्या ठिकाणी या गांधीनगरमध्ये काहीतरी डेव्हलपमेंट होईल, काहीतरी सोयी उपलब्ध होतील, त्यासाठी आपण एक दोन तारीखला उपोषण करतो आहे. ही बातमी आपण जेव्हा कोकण विजन न्यूजला दिली तेव्हा त्यांनी पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत आम्हाला खूप सहभाग गेला. त्यांनी ही बातमी वारंवार लोकांच्या नजरेत यावी याच्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यांचा आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद. इथे ज्यावेळी मिठाचा सत्याग्रह होत होता त्यावेळी इंग्रजांनी इथे बऱ्यापैकी लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न केला. त्या सत्याग्रहीवर तब्बल साडेसहाशे सत्याग्रही होते असं ह्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामध्ये साडेतीनशे लोकांवर लाठीचार्ज झाला होता. बाजूच्या मंदिरामध्ये तिथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. एवढं मोठं पवित्र स्थान तुम्ही बघताय. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की इथे एखादा कार्यक्रम राबवून इथली झाडं सकाळी लावली जातात आणि संध्याकाळी उखडली जातात, हे जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घडलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही बघताय तिथे तो बोर्ड दिसतोय, त्यांनी बोर्डही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि लावण्याचा प्रयत्न केला. तो बोर्ड लावला, तो बोर्ड लावला तो फक्त असा ह्याच्या पद्धतीने लावला, आज तो फाडून गेलेला आहे. महात्मा गांधीजींची प्रतिमाही दिसत नाही. मिठाचा सत्याग्रह म्हणून इथे लिहिलेला आहे. इथे येणारी जी प्रत्येक माणसं आहेत, इथून इथून गोवा जवळ आहे, फॉरेनर लोकं येत आहेत, ते विचारतायत सत्याग्रह कुठे आहे, स्टॅच्यू कुठे आहे, गांधीजींचं इथे स्मारक कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. तरी अजूनही इथे कुठंतरी मला वाटतं प्रशासनाला जाग येत नाही. आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होणार आहे. येत्या दोन ऑक्टोंबरला ह्या इथल्या स्थानिकांनी त्यांच्या माध्यमातून किंवा उपोषण करणार असं त्यांचं मत आहे. काही जर व्यक्तींचं असं मत आहे की इथे एखादं जरी एखादा दगड जरी लागला तरी आमच्या मनाला समाधान आहे. इथे गांधीनगर म्हणून ह्या एरियाला नाव दिलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी इथे असताना इथे स्थानिक पण सहकार्य करत असतानाही इथे प्रशासन कुठेतरी मा राहत आहे, सरकार कुठेतरी मा राहत आहे आणि इथे कुठेतरी राजकीय कुठेतरी खेळी होते असं दिसत आहे अंदाजे. म्हणून हे स्मारक होणं खूप गरजेचं आहे, कारण महात्मा गांधीजींची इथे सगळ्यात मोठी ओळख आहे. इथे मोठं पर्यटनाला वाव आहे, त्या माध्यमातून मोठं पर्यटन येईल. पर्यटन आल्यानंतर इथे खास करून लोक स्मारक बघायला येतील. सागरी पठ्ठ्याचा कुठेतरी फायदा हवा, हेच इथल्या स्थानिकांचं मत आहे. Yash Madhav, Konkan Vision News,
Shiroda.